आपल्यापैकी बरेच जण अशा कुटुंबात असतात जिथे आजी आजोबा, आई वडील यांच्या नावे शेतजमीन, घराची जागा किंवा एखादा प्लॉट असतो. पण आता प्रश्न असा आहे की आई वडील गेल्यानंतर त्या जमिनीचं काय होतं? भावंडांमध्ये वाटणी कशी करायची, जमीन विकली तर त्यावर कर कसा लागतो आणि ही वाटणी योग्य प्रकारे केली नाही तर भविष्यात किती मोठा वाद निर्माण होऊ शकतो. आता हे सगळंच आपल्याला माहीत असतं का? म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की वारसाहक्काची जमीन म्हणजे काय, जमीन वाटणीची प्रोसेस कशी असते, जमीन विकली तर त्यावरती कराचे नियम काय आहेत आणि व्यवहार करताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. त्यामुळे आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भारतात इनहेरिटन्स किंवा सक्सेशन लॉ फार महत्त्वाचा आहे. जर आईवडिलांच्या नावे जमीन असेल आणि त्यांचं आता निधन झालं तर ती जमीन त्यांच्या वारसांना आपोआप इनहेरिटन्समध्ये मिळते. मग आता वारस कोण? तर हिंदू सक्सेशन ॲक्टनुसार मुलगा, मुलगी, पती किंवा पत्नी, आई हे क्लास 1 वारस आहेत. म्हणजेच जर आई-वडील गेले तर मुलगा, मुलगी या दोघांनाही समान प्रमाणात जमीन मिळते. मुलीला हिस्सा न देणं ही जुनी पद्धत आता पूर्णपणे बेकायदेशीर आहे. पण आता इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आई-वडिलांनी जर त्यांची वसीयत केली असेल, म्हणजेच जर विल तयार केली असेल तर जमिनीची वाटणी त्या विलप्रमाणे केली जाते. पण जर वसीयत नसेल, म्हणजेच विल केलेली नाही आहे, तर मग जमिनीची वाटणी कायद्याप्रमाणेच होते आणि तिथे सक्सेशन लॉ लागू होतो. आपण बऱ्याचदा बघतो की आई-वडील गेल्यानंतर भावंड एकत्र बसून जमिनीची फक्त मौखिक वाटणी करतात. पण ही खूप मोठी चूक आहे, कारण जमिनीची कायदेशीर वाटणी करणं हे खूप गरजेचं आहे. कायदेशीर वाटणीसाठी 3 गोष्टी आवश्यक आहेत. पहिलं आहे म्युटेशन एंट्री, म्हणजेच फेरफार नोंद. सातबाऱ्या उतार्यात वारसांची नोंदणी करून घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तलाठी किंवा तहसील ऑफिसमध्ये अर्ज करावा लागतो. दुसरं आहे पार्टिशन डीड किंवा फॅमिली सेटलमेंट. भावंड एकत्र बसून आपापला हिस्सा ठरवून त्याचं कागदपत्र करतात आणि मग त्याची नोंदणी करून घेतात. आणि तिसरं आहे रजिस्टर्ड डॉक्युमेंट. फक्त मौखिक वाटणी नव्हे तर सब रजिस्ट्रारकडे जाऊन तुम्ही जी काही पार्टिशन डीड केली आहे त्याची नोंदणी करून घेणं हे जास्त सुरक्षित आहे. उदाहरणार्थ समजा 4 भावंड आहेत आणि त्यांच्या वडिलांची साधारण 3-4 एकर जमीन आहे. आता जर इथे रजिस्टर्ड डॉक्युमेंट केलं नाही तर पुढे जाऊन त्या भावंडांमध्ये वाद निर्माण होऊ शकतो आणि कोर्टात केस वर्षानुवर्ष सुरू राहते.
बऱ्याचदा भावंड एकत्रपणे जमीन विकतात. आता जमीन विकली तर इथे कॅपिटल गेन टॅक्स लागू होतो. सो ज्या रकमेला तुम्ही तुमची जमीन विकताय त्याला सेल कन्सिडरेशन म्हटलं जातं. ह्या सेल कन्सिडरेशनमधनं कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन वजा केली जाते. आता जमीन फार जुनी असल्यास कॉस्ट ऑफ ॲक्विजिशनसाठी तुम्हाला 1/4/2001चं व्हॅल्युएशन रिपोर्ट घ्यावं लागतं आणि त्या दिवशीचं जे काही व्हॅल्युएशन आहे त्याला कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन समजलं जातं आणि ती तुमच्या सेल कन्सिडरेशनमधनं वजा केली जाते. इथे कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स वापरून ही जी काही कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन आहे तिचं आत्ताच्या किमतीत रूपांतर केलं जातं आणि मग जो काही गेन येतो त्या गेनवरती जर तुम्ही इंडेक्सेशनचा बेनिफिट घेत असाल तर तुम्हाला 20% long term capital gain tax भरायचा आहे आणि जर इंडेक्सेशनचा बेनिफिट घेत नसाल तर तुम्हाला 12.5% कॅपिटल गेन टॅक्स भरायचा आहे. जर तुम्हाला हा टॅक्स भरायचा नसेल तर तुम्ही तो गेन गुंतवून एक्झेम्पशनसुद्धा क्लेम करू शकता. जर तुम्ही शेतजमीन विकून झालेला गेन जर नवीन शेतजमीन खरेदी करण्यात गुंतवलात तर तुम्हाला सेक्शन 54B अंतर्गत एक्झेम्पशन क्लेम करता येतं. जर तो गेन एखादा नवीन फ्लॅट खरेदी करण्यात किंवा एखादा घर बांधण्यात गुंतवलात तर सेक्शन 54F अंतर्गत तुम्हाला एक्झेम्पशन क्लेम करता येतं. आणि गेन जर 6 महिन्यांच्या आत तुम्ही बॉन्ड्समध्ये गुंतवलात तर तुम्हाला सेक्शन 54EC अंतर्गत एक्झेम्पशन क्लेम करता येतं. आता हे समजण्यासाठी आपण एक छोटंसं उदाहरण घेऊया. समजा तुमची जी काही जमीन आहे ती तुम्ही 50 लाखाला विकलात. आता त्याची कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन म्हणजेच 1/4/2001चं व्हॅल्युएशन आहे 10 लाख रुपये. त्याचं इंडेक्सेशन नंतरची सध्याची किंमत येते आहे 30 लाख रुपये. मग तुमचा कॅपिटल गेन किती झाला तर 50 वजा 30 लाख म्हणजे कॅपिटल गेन आहे 20 लाख रुपये. आता ह्या 20 लाखावर तुम्हाला टॅक्स किती भरायचा आहे तर 20%, म्हणजे टॅक्स किती झाला तर 4 लाख रुपये टॅक्स झाला. पण हा जर 20 लाखाचा गेन तुम्ही शेतजमीन खरेदी करण्यात किंवा घर खरेदी करण्यात किंवा घर बांधण्यात गुंतवलात तर हा 4 लाखाचा टॅक्स पूर्णपणे शून्य होऊ शकतो. वारसा हक्काने मिळालेल्या जमिनीबाबतीत पुढील चुका शक्यतो टाळा. पहिला आहे कागदपत्र न करता फक्त मौखिक वाटणी करणं. यामुळे भावंडांमध्ये किंवा पुढच्या पिढीत वाद निर्माण होऊ शकतो. दुसरं आहे मुलीला हिस्सा न देणं. मुलगा मुलगी या दोघांचाही आईवडिलांच्या जमिनीवर समान हक्क असतो, त्यामुळे मुलीला हिस्सा न देणं हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. तिसरं आहे पॉवर ऑफ अटर्नीवरच विक्री करणं. आता हे थोडं धोकादायक होऊ शकतं, त्यामुळे शक्यतो रजिस्टर्ड सेल डीड करा आणि त्यावरती सगळ्या भावंडांच्या सह्या घ्या. आणि चौथं आहे टॅक्स प्लॅनिंग न करणं. जर तुम्हाला कॅपिटल गेन होत असेल तर टॅक्स प्लॅनिंग करून तुम्ही तुमचं लाखोंचं नुकसान टाळू शकता.
सो मित्रांनो, वारसाहक्काची जमीन ही फक्त संपत्ती नसते, तर ती आपल्या पिढीजात परंपरेचा एक भाग असते. पण तिचं योग्य प्रकारे नोंदणी, विक्री किंवा वाटणी केली नाही तर तीच संपत्ती कुटुंबात वाद आणि नुकसान निर्माण करू शकते. म्हणून लक्षात ठेवा की वारसांची नोंदणी वेळेत करा, पार्टिशन डीड किंवा फॅमिली सेटलमेंट करून घ्या आणि जर विक्री करत असाल तर कॅपिटल गेन टॅक्सचे नियम नीट समजून घ्या आणि एक्झेम्शन्सचा फायदा घ्या. आता मी तुम्हाला प्रश्न विचारते की तुमच्या घरात सुद्धा वारसाहक्काची जमीन आहे का? किंवा विक्री करताना किंवा वाटणी करताना तुम्हाला अडचणी आल्यात का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर त्याला लाईक करा. या महत्त्वाच्या माहितीला इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.